ए बघा, मी विठोबा झालो.
बघ, माझा विठोबा लय गोड दिसतोय. विठ्ठू बाबा, विठ्ठू बाबा, मला उद्या सुट्टी भेटेल का?
आधी अभ्यास कर, मग मी सुट्टी देतो.
अरे हा तर विठ्ठूबा, अभ्यासवाला विठ्ठूबा आहे.
ए गप्पा बसा, मी डोळे बंद करतोय.
देव हलत नाही. अरे हा तर डोळे मिचकावतोय. हा, मी तुला मनाजवळ हारू भडवते. आकर. आ.
मला भूक लागली.
विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
मला नाही खेळवत आता, मी दमलो.
मला ना एक प्रश्न पडलाय. आपले विठ्ठू माऊली नेहमी विटेवर का उभे असतात? त्यांना खाली उतरायचं नसेल का वाटत? मला वाटतं ते कोणाचे तरी वाट बघत असावे म्हणून उभे आहेत. पण विठ्ठू माऊलीचे रहस्य माझ्या आईला विचारूया का?
आई सांग ना मजला ग, माझा देव का विटेवर उभा ग.
हात कंबरेवर ठेवून बघतो, त्याचा राजस चेहरा चमकतो. विठू माऊली विटेवर उभा, त्याची कथा का आहे छान असा. माझा देव असा वेगळा का, आई सांग मला तो खास का.